नमस्कार, मी जयश्री पाटील, एक शेतकरी महिला आहे मी. माझ्या शेतीसाठी काय यंत्र खरेदी करायचं असतात, तर परत त्यावेळेस मी दोन गोष्टीचं महत्त्व ध्यानात ठेवते. एक म्हणजे सोय आणि दुसरं म्हणजे विश्वास. ह्या दोन्ही गोष्टीत डबल बुल पास झालेला आहे. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, दोन मोटर, दोन बटणं, समोर इंडिकेटर आणि वजनाला हलका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅलन्स. त्या अशा सगळ्या गोष्टी मी आधी कधीच पाहिल्या नव्हत्या. त्या डबल बुलमध्ये सगळ्या गोष्टी मी बघायला मिळाल्या. पहिल्यांदा वापरत असतानाच मला खूप भारी वाटलं, कारण महिलांसाठी सुद्धा कंपनीने काहीतरी विचार चांगला केला आणि त्या आता शेतात काम असं ग्रुपमध्ये करतात की त्यांना कंटाळाच येत नाही आता. आणि ते वजन बिजन खूप हे होत होतं ना, त्रास होत होता, आता नाही होत. शोल्डर सपोर्ट आहे, वजनाला हलका आहे, हाताची पकड आहे आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे पॅडकॉर्पची खात्री. कंपनी जुनी आहे, पण अजूनही टिकून आहे.